सगळ्याला माहिती आहे कुणाची राहिली कुणाचे गेले. ज्याचे राहिले ते चटकन तो चिठ्ठीवर.
पांढरी वॉरियरची एक झाली, गणराजची एक झाली, सागर आप्पाची एक आणि श्रीराम योद्धाची एक.
दोन आठ.
1, 2, 3, 4, 5 जणांच्या झाल्या, 5 कोणाची?
चला पुढचं घ्या. दीपक नारायण शिंदे, दीपक नारायण शिंदे.
कोणाची? ओय. बालाजी मला आणि एक चिठ्ठी झालेली आहे.
ऑलराऊंडरची लिस्ट चालू झाली. दीपक नारायण शिंदे, लय टाइमपास करू नका इथे वय. दीपक नारायण शिंदे, ऊपर ले थोडा, ऊपर ले. दीपक नारायण शिंदे 1, नारायण शिंदे 2, नारायण शिंदे 3. मिर्झा हुजैब जुबेर बेग, बेग 1, बेग 2, बेग 2, बेग 3. परशुराम बाबूराव चव्हाण, चव्हाण 100, 102, 102, 200, 300, 400, 500, 600, 700, 701, 701, 702, 702, 703. पानसरे सोएब आझम, पानसरे शोएब आझम, पानसरे 1, पानसरे 100, 101, 200, 300, 300, 300, 400, 401, 402, 403.
छत्रपती.
जिजाबा रमेश कर्डिले, कर्डिले 1, कर्डिले 100, कर्डिले 200, 300, 400, 500, 600, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 13 खाली ठेवा.
तीन करा, तीन करा.
3000ची पाटी कोणाची वर ठेवा.
वर ठेवा. 3000 द्यायचे ते वर ठेवा. 3000 द्यायचे ते वर ठेवा. अरे वर ठेवा, द्यायचे 3000 आहेत ते वर ठेवा. तुला 3 आहे का? तुझा 3 आहे का? मग वर कर ना, ते वर ठेवा. 6 जण.
जे जे चिठ्ठ्या निघली असेल त्यांनी खाली करा, जे जे राहिले असेल त्यांनी वर करा.
ज्याचे राहिले त्यांनी खाली करा.
दो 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 झालो, दो धवलगिरी झालो, शमशेर झालो.
शमशेरची राहिली, धवलगिरीची राहिली, सुरेशची राहिली.
धवल दोन दोन.
धवलगिरी शमशेर.
ए, आवडलं.
नाही, नाही,
शमशेर.
3000 चिठ्ठी.
सय्यद समीर इसाक, जरा मागचे जरा थोडस लक्ष देता का? 100, 101, 200, 300, 400, 500, 600, 700, 800, 900, 901, 902, 902, 902, 903.
छत्रपती.
आनंद यादवलाल कासवा. आनंद 1, आनंद 1, आनंद 2, आनंद 2, आनंद 3. कोकळे शहाजी, कोकळे 1, कोकळे 1, कोकळे 2, कोकळे 3. रवींद्र नामदेव नागरे, नागरे 1, नागरे 1, नागरे 2, नागरे 2, नागरे 100, 101, 102, 102, 103.
धवलगिरी इंडियन्स.
कोणी घेतला?
कल्याण रोहिदास कर्डिले 100, 101, 200, 300, 400, 500, 6, 7, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 14, 15, 15 1, 15 2, 15 3.
शमशेर.
नितीन आदिनाथ घुले.
शमशेर घेतला.
नितीन, तुम्ही लक्ष ठेवा रे. अरे तुम्ही लक्ष ठेवा ना, पटापटा लक्ष ठेवा ना कुणाचे.
अहो, पाट्या खाली इकडं खाली बघायचं काय करायचं?
कशाला विचारता कुणाला? नितीन आदिनाथ घुले 100, 200, 300, 400, 500, 600, 700, 800, 900, 12, खलास, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 2000, 2100, 22, 23, 24, 25, खाली वर ठेव, 25, 26, 27, 28, 28 1, 29, 29 वर ठेवा, 29 1, 29 2, 29 3.
सागर आप्पा 29.
साखरे अमोल बाबासाहेब, साखरे 1, साखरे 1, साखरे 2, 200.
सागर आप्पा.
नाही येऊ नका, थांबा हो. येऊ नका, येऊ नका, येऊ नका, येऊ नका, येऊ नका, येऊ नका, येऊ नका हो मालक, हो मालक, तुम्हाला चिठ्ठी दाखवा आम्ही. मला दाखवतो तुम्हाला चिठ्ठी दाखवतो ना तुम्हाला, दाखवण्यासाठी टाकीत नाही आतमध्ये.
त्यांची टाकले दाखवून.
चला इथं लाय
वांढरी. शमशेर.
द्या.
पकडो, चलो. सांगा नाव. नाव सांगा. सागर अप्पा. लोखंडे चला. बाबासाहेब. नहीं, नहीं, नहीं. वो 100 नंबर है ना. नहीं, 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 अभी वो किती लेना, किती लेना? आप क्या बार बार बोलने का क्या? प्रतीक जालिंदर एक, जालिंदर एक, जालिंदर दोन, जालिंदर 100, जालिंदर 101, 102, 102, 200, वर ठेवा, 300, 301, 301, 302, 302, 303.
कुणी घेतला? पांढरीने घेतला.
आफताब सय्यद आफताब एक, आफताब 100, आफताब 200, 300, 400, 500, 600, 800, 800, 900, 1000, 11, 12, 13, 13 एक, 14, 14 इकडे बघा, 15, 16, 16, 16 एक, 16 दोन, 17, 17 एक, 18, 19, 2000, 21, 21 एक, 21 दोन, 21 दोन, 21 दोन, 21 तीन. शेख शावेद बादशाह, जावेद का शावेद बादशाह, बादशाह एक, बादशाह एक, बादशाह 100, बादशाह 101, 102, 102, 100 वाली वर ठेवा, 102, 103.
सचिन बाळू शिंदे, बाळू शिंदे 1, 100, 200, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 18, 1, 3000. 3000 वर ठेवा.
3000 ज्याला घ्यायचे ते वर घ्या.
3 जण या, तिघ जण. ते दोन चिठ्ठ्या निघल्या असेल तिघापैकी त्याला चान्स नाही हा? एक एक वाला चान्स आहे.
तीनों के चिट्ठे हो गए, तीनों के
कितने कितने हो गए? वैभव काकासाहेब, काकासाहेब 1, काकासाहेब 100, काकासाहेब 101, 101, 102, 102, 103. वाजेद, वाजेद रहीम सय्यद 1, वाजेद 1, वाजेद 1, वाजेद 2, वाजेद 2, वाजेद 3. प्रमोद, प्रमोद 1, प्रमोद 100, 101, 101, 102, 103. शहादेव या ना, या ना, या इथे या. या, या, या. ओ. या ना, 5 मिनिटं या, 5 मिनिटं बसा ना, 5 मिनिटं या. आबा 5 मिनिटं या.
500, 600, 700, 800, 900, 1000, 1000, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 2000, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 3000 ठेवावर.
3000 त्यांना ठेवायचे वर.
3000, 3000, 3000 वर ठेवा पाट्या. 4 झाले, वर ठेवा पाट्या, खाली ठेवू नका, वर ठेवा. घ्या छत्रपती घ्या.
थांबा, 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 थांबा.
आपण बघू, जे जे दोन झाले त्याला एंट्री नाही.
समशेरच्या दोन झाल्यात. समशेरच्या दोन झाल्यात आणि सागर आप्पाच्या दोन.
करा.
कोण कोणची टीम आहे? कोण कोण आहे?
तुमचे किती झाले? एक, एक.
दोन अण्णा वॉरियर्स.
जे जे.